इसके लिए हमारे सर्व कांग्रेस के सिपाही, सब सेल के स्लम सेल।
काँग्रेस व भीमशक्तीच्या वतीने चेंबूरच्या आंबेडकर गार्डन येथे निषेध आंदोलन. माजी सामाजिक न्यायमंत्री, माजी आमदार तसेच भीमशक्तीचे संस्थापक चंद्रकांत हांडोरे यांच्या नेतृत्वाखाली शेकडो कार्यकर्त्यांच्या सोबत निषेध आंदोलन करण्यात आले. मनीषा वाल्मिकी हिच्यावर अत्याचार करणाऱ्या नराधमांना फाशी झाली पाहिजे, असे चंद्रकांत हांडोरे म्हणाले. तसेच एक निवेदन चेंबूरच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना देण्यात आले.
तरी दलित समाजाची मुलगी आहे. हा दलित समाज अख्ख्या महाराष्ट्रामध्ये अख्ख्या महाराष्ट्रामध्ये भीमशक्तीच्या माध्यमातून.
चेंबूर पोलीस स्टेशनचे सर्व सन्माननीय अधिकारी, उपस्थित बंधू आणि भगिनी, आपण उत्तर प्रदेशमध्ये एका तरुण मुलीचं तिच्यावर अत्याचार करून तिचा खून केला, याचा प्रचंड निषेध करण्यासाठी आपण सर्वजण इथे.
काँग्रेसचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरलेले आहेत. काय भावना आहेत सर्व कार्यकर्त्यांच्या?
नाही, आपण बघत असाल की मागच्या आठ दहा दिवसापासनं संपूर्ण देशभर असंतोष जनतेमध्ये पसरलेला आहे आणि तो असंतोष या ठिकाणी खदखदताना आज दिसतोय. मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित राहिलेले आहेत. जी निर्घृण हत्या झाली त्या मुलीची, तिचं प्रेत म्हणजे अंत्ययात्रा अंत्यविधीसुद्धा तिला तिचा होऊ दिला नाही. पोलिसांनी अत्यंत दडपशाही करून हा प्रकार सगळा सुरू केलेला आहे. आमचे नेते राहुलजी गांधी, प्रियांका गांधी यांना धक्काबुक्की झालेली आहे आणि अशा प्रकारे दलितांच्यावरचे अत्याचार दिवसेंदिवस यू पीमध्ये वाढू लागलेले आहेत. बलरामपूरमध्ये ह्यानंतर झाला अत्याचार, तिथे मुलीचा निर्घृण खून करण्यात आला. काल परवा यू पीमध्येच भदौली मध्ये सुद्धा अशाच प्रकारचा अत्याचार होऊन त्या ठिकाणी मुलीची निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे देशभर आणि खास करून U P government, U P सरकार याला यू पी गव्हर्नमेंटची याला साथ आहे का ह्या सगळ्या गु प्रकरणाला याच्यावरून दिसून येतं आहे आणि म्हणून त्या यू पी गव्हर्नमेंटचा निषेध करावा, निषेध करतो आम्ही. त्याचबरोबर नराधमांना फाशी देण्यात यावी, यू पीचं सरकार बरखास्त करण्यात यावं आणि त्या ठिकाणी राष्ट्रपती राजवट लावण्यात यावी आणि ज्या ज्या ठिकाणी दलितांच्यावर अन्याय अत्याचार होतात त्या ठिकाणच्या आमच्या सगळ्या दलित बांधवांना शस्त्र परवाना देण्यात यावा, त्याचं अनुदान शस्त्र विकत घेण्यासाठी सुद्धा त्यांना अनुदान देण्यात यावं, अशी मागणी या ठिकाणी आम्ही सर्वजण करत आहोत.
कशाला पुढे येत आहे? थांबा मागे.
आणि भीमशक्तीचे पदाधिकारी आणि काँग्रेसचे.